हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात मैत्रिणींनो? तर तुम्हाला ना मी आज शिकवणार आहे कटिंग, ती पण अगदी सोप्या पद्धतीमध्ये. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला मी शिकवणार आहे की हे जे ब्लाऊज आहेत ना, हे कमीत कमी पाच ते सहा ब्लाऊज आहेत आणि एका कस्टमरचे असल्यामुळे ह्याची कटिंग कशी करायची आहे, सोबतच तुम्हाला खूप जास्त इन्कम होणार आहे. तर इथे हा जो ब्लाऊज बघा दिसतोय तुम्हाला, तर हा ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे आणि हा स्टिच केलेला होता दोन ते अडीच वर्षापूर्वी, म्हणजेच लॉकडाऊनच्या आधी. कस्टमर अगदी शोधित शोधित आपल्याला आलेला आहे. तर ह्याचं कारण जे आहे ते फिटिंग. तर इकडे मी माप घेतलेलं आहे आणि ह्यांची तब्येत थोडीशी सुधारलेली आहे ताईंची, त्याच्यामुळे मग आपण हा ब्लाऊज जो आहे तो थोड्यासाठी मापाला घेतला आहे. अंगावरती पण मी माप घेतलेलं आहे. तर तुम्हाला मी ह्या ब्लाऊजची कटिंग शिकवणार आहे, तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही आहे आणि अगदी व्यवस्थित बघायचा आहे. तर इकडे बघा, कमर आहे तीस इंचाचं, उंची जी आहे ना तेव्हा उंची ती कमी होती, तर इकडे साडेबारा बारा उंची जी आहे ती तयार आहे. तर आपण थोडीशी वाढवून घेणार आहोत. स्लीव्ज आहेत त्या प्रत्येक ब्लाऊजच्या स्लीव्ज ज्या आहेत त्या वेगळ्या वेगळ्या आहेत, म्हणजे डिझायनर स्लीव्ज आहे. तर मी तुम्हाला आहे ना याच्या कटिंग्स दाखवणार आहे कशा पद्धतीने आणि कमीत कमी वेळेमध्ये मी केलेले आहेत. आणि स्लीव्ज असं माप मी काही घेतलेलं नाही आहे ब्लाऊजवरती, कारण का स्लीव्ज ज्या आहेत त्या प्रत्येक स्लीव्ज वेगवेगळे आपण जे आहे डिझायनर बनवणार आहोत. आणि हा आहे वारली प्रिंटचा ब्लाऊज. तर हा जो ब्लाऊज आहे ना ह्याची कटिंग जी आहे ती मी नंतर करणार आहे, कारण का त्यांचा मी जस्ट आत्ताच मेसेज बघितला की हा ब्लाऊज त्यांना वेगळा शिवायचा आहे कॉलरवाला, आणि हे बाकीचे ब्लाऊज जे आहेत ते राऊंड नेकचे आपल्याला ह्याचे बनवायचे आहेत. तर अस्तर अशा पद्धतीने मी घेतलेले आहेत बघा. तर दोन ब्लाऊज जे आहेत ना ते वाईन कलरमध्ये आहेत, त्याच्यामुळे मी इकडे अस्तर जे आहे ते घेतलेलं आहे दीड मीटर. म्हणजे काय होईल, दीडलाही थोडंसं कमी घ्यायचं आहे, कारण का एका ब्लाऊजला आहे ना बाही डायरेक्ट फक्त मेन कपड्याची आपण लावणार आहोत. तर इथे बघा हाईट मी घेणार आहे साडेतेरा इंच तयार. तर बॅक साईड अगोदर आपण काढून घेणार आहोत. तर बॅक साईडमध्ये नेहमीच आपण एक इंच मिळवतो, तर बॅक साईडमध्ये मी तेरा अधिक एक बरोबर साडे चौदा इंचाला बरोबर मार्क केलेला आहे. गळा रुंदी घ्यायची आहे सव्वा दोन इंचाची. त्याच्यानंतर बघा इथे शोल्डर जे आहे ते घ्यायचं आहे आपल्याला सव्वा पाच इंचाचं. त्याच्यानंतर इकडे मोंढा खोली घ्यायची आहे पावणे सहा इंचाची. अगदी व्यवस्थित बसतो हा ब्लाऊज, कुठेही कमी जास्त होणार नाही आहे. त्याच्यानंतर बघा छातीचा चौथा भाग साडेआठ इंच चौथीच छाती आहे आणि दोन इंचाची शिलाई मार्जिन म्हणजे साडेदहा इंचाची ही झाली आपली घडी. इथपर्यंत लक्षात आलंच असेल ना तुमच्या. त्याच्यानंतर बघा ही लाईन जी आहे ना ती क्लिअर करून घेतली. त्याच्यानंतर इथे एकच इंचावरती मोंढा खोलीला आकार द्यायचा आहे, तो का की पाठीमागच्या साईडला अजिबात म्हणजे अजिबात फुगा येणार नाही आहे. त्याच्यानंतर बघा मागचा गळा मी घेत आहे इकडे साडे दहा इंचावरती तयार होऊन तो होणार आहे दहा इंचाचा. गळा रुंदी आपण घेत आहोत खालच्या साईडला तीन इंचाची आणि अशा पद्धतीने ही लाईन जोडून घ्यायची आहे. आणि इथे बघा अशा पद्धतीने हा आकार देऊन घेतलेला आहे. अगदी व्यवस्थित बॅक बॅक नेक आहे, म्हणजे बॅक जी आहे ती व्यवस्थित बसते. तर ह्या खूप छोट्या छोट्या ट्रिक्स आणि टिप्स आहेत त्या फॉलो करायच्या आहेत आणि तुमचा ब्लाऊज जो आहे तो अजिबात पाठीमागे सुद्धा कुठेही फुगा वगैरे काही येणार नाही. ह्याची कटिंग घ्यायची आहे करून लगेचच्या लगेच. खूप सोप्या सोप्या कटिंग असतात आपल्या चॅनलवरती, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करायचा आहे. त्याच्यानंतर हाच पार्ट उचलायचा आहे आणि अशा पद्धतीने ठेवायचा आहे की जेणेकरून आपला कपडा जो आहे तो जास्त वेस्ट जाणार नाही. जरी अस्तर जे आहे ते आपलं घरचं आहे, म्हणजे मी डायरेक्टली संपूर्ण तागाच आणत असते बऱ्याच शेडिंगमध्ये जे रेग्युलर चालतात जास्त, म्हणजे ऐनवेळी काय आपली धावपळ होत नाही मैत्रिणींनो. तर अशा पद्धतीने माझ्याकडे भरपूर सारे तागे मी आणलेले आहे. एखाद्या दिवशी मी त्याचा व्हिडिओसुद्धा बनवील. फॉल्स पण आहेत भरपूर साऱ्या आणि धाग्याचे बंडलचे बॉक्ससुद्धा आहेत. तर ते कशा पद्धतीने मी आणलेले आहेत ते मी तुम्हाला नक्की दाखवेल. तर असं केल्याने काय होतं की तुमचा कामाचा स्पीड तर वाढतो किंवा तुम्हाला बाहेर कुठे काय आणायला घाईघाई जायची वेळ येत नाही. म्हणून थोडीशी इन्व्हेस्टमेंट करा आणि प्रचंड गर्दी होईल असा बिझनेस तुम्ही सेट करायचा आहे. तर इथं बघा आपला बॅक साईडचा पार्ट जो आहे तो इकडे रेडी झालेला आहे. त्याच्यानंतर बघा अस्तर जे आहे ते अशा पद्धतीने फिरवून घ्या, म्हणजे तुमचा कपडा जो आहे तो अगदी वाचणार आहे. आणि इथे पहा मी अशा पद्धतीने हा कपडा जो आहे तो बॅक साईडचा असा सेट केलेला आहे की दोन्ही साईडला आपलं अंतर जे आहे ते उरणार आहे. तर बघा अगोदर आहे ना बॅक साईड जी आहे ती पूर्ण दुसऱ्या जिथे आपला अंथरलेला आहे तो पार्ट तिथे आखून घ्यायचे आहे आणि नंतर आपल्याला माप टाकायचे आहेत. तर इकडे बघा अगोदर बॅक साईडची लाईन एकदा क्लिअर करून घ्या आणि त्याच्यानंतर एक इंच अंतर जे आहे ते मी खालच्या साईडला वाढून घेऊन नंतर कटिंग करून घेतलेली आहे. खूप सोपी कटिंग आहे, तुम्हीही या कटिंगने अगदी खूप सारे पैसे कमवू शकता, कस्टमरची अजिबात तक्रार येत नाही. त्याच्यानंतर बघा पुढच्या साईडला मी इकडे अंतर वाढवलेलं आहे सव्वा इंचाचं, ठीक आहे. तर हा ब्लाऊज जो आहे तो आहे थर्टी फोर साईजचा. त्याच्यानंतर गळा मी घेतलेला आहे पुढचा, व्यवस्थित बघा. तर हा गळा जो आहे तो मी घेतलेला आहे साडेसहा इंचाचा, गळा रुंदी घेतलेली आहे पावणे तीन इंचाची. त्याच्यानंतर बॅक साईडला सुद्धा मी सव्वा इंच अंतर वाढवलेलं आहे, व्यवस्थित बघायचं आहे. त्याच्यानंतर आहे ना इकडे खालच्या साईडला पुढचा मोंढा कोरून घेतला अर्धा इंचाने फक्त.
त्याच्यानंतर क्रॉसपट्टीला इथे मी व्यवस्थित असे आकार देण्यासाठी पुढच्या साईडला हुक बाजूला पावणे चार इंचाची आणि बॅक साईडला घेतलेली आहे मी पावणे तीन इंचाची. त्याच्यानंतर बघा ही पट्टी सोडून द्यायची आहे वाढवलेली, तिथून पुढे मी घेतलेला आहे सव्वा तीन इंचाचा अंतर, थोडासा तिरपा टेप लावलेला आहे. त्याच्यानंतर दोन्ही साईडला घ्यायचा आहे सव्वा सव्वा इंचाचा अंतर आणि जो टक्स मी घेतलेला आहे तो घेतलेला आहे मी साडे दहा इंचाचा मेन टक्स पॉईंट. आता इथे पाऊण इंचाचा अंतर मी घेतलेला आहे, जिथं आपलं पहिलं हुक येतं गळ्याच्या टोकावरती ते फक्त मार्जिनसाठी मी घेतलेलं आहे. आणि इकडे बघा जसं मी मार्क केलेलं होतं ना तसं मी इकडे व्यवस्थित असं कट करून घेत आहे. इकडे फिटिंगच्या तिकडे फक्त एक इंच घेतलेला आहे, सव्वा इंच घेतलेलं नाही आहे. आणि तसं तुम्हाला मेन्शन पण करून दाखवलेलं आहे. तर बघा जसं मी मार्क केलेलं होतं तसं इकडे कटिंग केलेलं आहे. अगदी कुठेही तुम्हाला कमी जास्त करायची गरज पडणार नाही आहे. त्याच्यानंतर बघा आता आपल्याला इकडे फिटिंगच्या साईडलाच पाऊण इंचाचा अंतर वरती घ्यायचा आहे साईड फिटिंगच्या तिथून आणि मेन टक्सला ही लाईन मिळवून घ्यायची आहे. म्हणजे तुम्हाला क्रॉसपट्टी जोडल्यानंतर कमर घेराच्या तिथे क्रॉसपट्टी जी आहे ती खालच्या साईडला लटकलेली दिसणार नाही आहे. तर बघा मेन आता प्रिन्सेस कट जो आहे तो आपण कट केला तर झालेली आहे आपली फ्रंट पार्टची सुद्धा कटिंग अगदी व्यवस्थित अशी तुम्ही पाहू शकता कटिंग अगदी व्यवस्थित झालेली आहे. तर ही झालेली आहे पहिल्या ब्लाऊजची कटिंग. तर ही कटिंग आहे ना एकदा एक करून घ्यायची आहे आणि नंतर पटापट पटापट आहे ना सगळे ब्लाऊज एकावरती एक ठेवायचे आहेत आणि कटिंग करून घ्यायच्या असतात ह्या. तर बघा आता सेकंड नंबरचा ब्लाऊज, तर असं मी काय केलं की कपडा वाचवण्यासाठी अस्तरचा, तर इथे बघा एका ब्लाऊजची केली. आता डायरेक्ट कटिंग करायचं म्हटलं प्रत्येक ब्लाऊजची तर कपडा जास्त लागतो, त्याच्यामुळे मी काय केलं एका ब्लाऊजची अगदी तंतोतंत कटिंग परफेक्ट करून घेतलेली आहे. आणि नंतर मग हे पार्ट जे आहे ते ह्याच्यावरती, कारण का दोन ब्लाऊज एकसारख्याच कलरचे आहे त्याच्यामुळे इथे मी व्यवस्थित असं कटिंग करून घेतलेलं आहे. तर सेम आपल्याला एकावरती एक ठेवून आता सगळी अस्तर जे आहेत ते कट करून घ्यायचे आहेत बघा. तर ब्लाऊज जे आहेत ते खूप सुंदर असे तयार झालेले आहे. मला जर का वेळ मिळाला तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की ते ब्लाऊज जे तयार झालेले आहेत त्याच्या प्रत्येक ब्लाऊजच्या सगळ्यांच्या वेगवेगळ्या स्लीव्ज सगळं शेअर करेल. तर जर का तुम्हाला तुमच्या कामाची क्वालिटी वाढवायची असेल किंवा कस्टमर वाढवायचे असेल तर ही पद्धत फॉलो करा आणि नक्की मला कमेंट करून सांगा की तुमचा ब्लाऊज कसा बसला. तर इथे आणि कस्टमरचा फीडबॅकसुद्धा घ्यायचा आहे बघा. तर इथे आपला हा पार्ट झालेला आहे रेडी. तर तुम्हाला मी आता दाखवत आहे इकडे स्लीव्ज कशा पद्धतीने लाँग स्लीव्ज कट करायचे आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, परत एकदा ह्या व्हिडिओमध्ये. तर बघा स्लीव्जचं कटिंग बघून घ्यायचं आहे. तर आपल्याला पाहिजे आहे साडेनऊची तयार, तर मी इकडे घेतलेला आहे साडेनऊ अधिक पाऊण इंच घेतलेला आहे आणि वरती बघा पफ घेतलेला आहे थोडासा दीड इंचाचा, रुंदीला घेतलेला आहे मी इथे साडेआठ इंच. त्याच्यानंतर आता आपण इकडे खालच्या साईडला राऊंड बनवणार आहोत, तर ते तुमच्या आवडीनुसार राहील. आणि तुम्ही जर का नवीन शिकत असाल ना तर तुम्ही एक जुगाड लावायचा आहे. आपलं बा बाटलीचं झाकण असतं ना, बॉटलचं झाकण, छोट्या पाणी बॉटलचं किंवा थम्सअपच्या बॉटलचं, त्याने इकडे राऊंड सर्कल कराय करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते अगदी सारखे येतील. तर याची कॅप हाईट जी आहे ती मी घेतलेली आहे साडेतीन इंचाची. रुंदी जी आहे ती तुम्ही नऊ इंच घेऊ शकता, कारण का तुम्ही नवीन शिकत आहात. आणि ह्याला थोडासा जॉईंटसुद्धा येणार आहे. तर बघा इकडे जॉईंटसुद्धा आपण देऊन घेतलेला आहे. हा स्टिचिंगमध्ये आपण करून घेत असतो आणि नॉच द्यायला अजिबात विसरायचं नाही. तर इथे आपली बाहीची कटिंग अगदी व्यवस्थित डिझायनर बाही जी आहे ती तयार होते. तुम्ही ना ही बाही तयार झाल्यानंतर याला जिथे आपला गॅप आहे तिथे मोतीसुद्धा लावू शकता. भन्नाट लुक येतो बाहीला आणि दिसायलाही अगदी स्टायलिश दिसते ही बाही. तरी ह्या कटिंगमध्ये तुम्हाला काहीसुद्धा समजलं नाही ना तरीसुद्धा मला कमेंट करून विचारायचं आहे. तुमच्या प्रत्येक कमेंटचा रिप्लाय मी द्यायचा प्रयत्न करेन. तर इथे झालेली आहे आपली बाही तयार. त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या बाह्या होत्या त्या मी सगळ्याच्या सगळ्या कट करून घेणार आहेत बघा. तर हा आहे मेन ब्लाऊजचा पीस. तर हा पहिल्यांदा आपण रेग्युलरप्रमाणे बाही कट करून घेत असतो, त्याच्यानंतर बाकीची कटिंग जी आहे ती मी करून घेत असते. तर असेच सगळे ब्लाऊज जे आहेत ते मी कट केलेले होते. तर तुम्हाला आहे ना हे जे ब्लाऊज आहेत ते कशा पद्धतीने स्टिच झालेले होते तर ते मी तुम्हाला दाखवणारच आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण काय आहे ना गर्दी खूप आहे आणि सगळं शक्य होत नाही, सगळं संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग प्लस कस्टमर येतात, कस्टमरला वेळ देणं, कस्टमरची मापं घेणं आणि सध्या माप वगैरे घ्यायला किंवा माझ्या हाताखाली हेल्परला हेल्पिंगला म्हणजे कोणी नाही आहे, एकच कारागीर आहे, त्याच्यामुळे खूप फजिती होते आणि गर्दी आहे ना दिवसेंदिवस खूप वाढत चाललेली आहे. त्याचं कारण जे आहे ते मी तुम्हाला एखादा सेपरेट व्हिडिओ बनवून दाखवणार आहे. तर बघा अशाच पद्धतीने सगळे ब्लाऊज जे आहे ते आपले कट होत आलेले आहेत. हा आहे बघा अतिशय सुंदर त्याच साईजचा ब्लाऊज आहे. तर हेही ब्लाऊजचं कटिंग जे आहे ते मी अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवायचं आहे. डिझाईनसुद्धा चेक करायची आहे. याच्या ज्या कोयऱ्या दिसतात त्या वरच्या साईडला आहे की खालच्या साईडला आहे. काही काही कस्टमर खूप शार्प असतात, त्यांना थोडंसुद्धा इकडे तिकडे चालत नाही मैत्रिणींनो, तेव्हा तुम्ही ना अगदी व्यवस्थित असं हे कटिंग बघायचं आहे आणि त्याच पद्धतीने कटिंग करायचं आहे. कटिंग करताना अजिबात अजिबात चुका करायच्या नाही. ते बघा इकडे मी जशी कटिंग केली तशाच पद्धतीने कटिंग करा. एक्स्ट्रा मार्जिन थोडंसं ठेवायचं आहे. मी जसं करते त्या पद्धतीने हा पार्ट जो आहे तो अजिबात वाकडा तिकडा ठेवायचा नाही आहे, स्ट्रेटमध्येच हा पार्ट ठेवला गेला पाहिजे. तर बघा एकदम फास्टमध्ये आपल्या ह्या कटिंग्स होत असतात. त्याच्यानंतर बघा ह्याला आहे ना आपण आता ह्या बाहीला स्लीव्ज लावणार नाही, तर अशा पद्धतीने हा कपडा सेट करायचा आहे. बघा मी जसं सेट करते त्या पद्धतीने. तर मी आहे ना याला फोर फोल्डमध्ये घडी घालून घेतलेली आहे. अतिशय सुंदर अशी बाही याची तयार झालेली होती. तर व्यवस्थित बघायचं आहे. तर इकडे ना अशा पद्धतीने ना बाही जी आहे ती मी कट करून घेतलेली आहे. बघा रुंदीला घेतलेली आहे मी तेरा इंच आणि उंचीला घेतलेली आहे मी अकरा इंच. अशा पद्धतीने ही पफ बाही जी आहे ती सुद्धा मी तयार करून घेतलेली आहे. खूप सुंदर असं कटिंग जे आहे ते तयार झालेलं होतं. तर बघा हा हाही बाहीचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला डिटेलमध्ये मी कोणाला जर का हवा असेल तर मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर इथे क्रॉसपट्टी जी आहे ती लास्टमध्ये मी काढली, कारण का बाहीला खूप जास्त कपडा लागतो. तर बाहीला थोडासा जोड आला तरी पण काही प्रॉब्लेम नाही, किंवा मग तो साईड फिटिंगमध्ये सुद्धा जाईल. तर मी जोडसाठी इथे कपडा काढून ठेवलेला आहे, म्हणजे स्टिचिंगच्या वेळेस प्रॉब्लेम येणार नाही. त्याच्यानंतर आता हे उरलेला जो कपडा आहे ना ह्याच्यामध्ये आपल्याला पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. बघा ज्या आपल्याला लागणार आहेत त्या पट्ट्या. तर ह्या पट्ट्या आपल्याला कशासाठी लागणार आहेत, तर खालच्या साईडला बाही जी पफची बाही बनवणार आहोत ना आपण, तर त्याच्यासाठी आपल्याला एक छोटी पट्टी तयार करायची आहे. ह्या सुद्धा मी काढून ठेवलेल्या आहेत. आता हा तर ही पट्टी जी आहे ना मी कट केलेली आहे. बघा सव्वा ते दीड इंचाची तुम्ही कट करायची आहे. अगदी मस्त बसते बाही. तुम्हाला मी याचा फायनल लुकसुद्धा दाखवणार आहे. तर अशाच पद्धतीने उरलेले जे दोन ब्लाऊज होते ना ते आपण कट केलेले आहेत. तर ह्या ब्लाऊजच्या स्लीव्ज कशा रेडी झालेल्या आहेत, ह्या ब्लाऊजची डिझाईन कशी रेडी झालेली आहे ते सगळं तुम्हाला बघायला भेटणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ कटिंग समजली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का तुम्हाला हा जो वारली प्रिंटचा ब्लाऊज दिसत आहे याची संपूर्ण कॉलरवाल्या ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला मी दाखवणार आहे. तेव्हा आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. Thank you.